जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
शांताई वृद्धाश्रमात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. उल्हासनगर कॅम्प नंबर चार येथील नेताजी जवळ असलेल्या शिवनेरी हॉस्पिटलच्या मागे असलेल्या श्रमिक महिला मंडळ संचालित शांताई वृद्धाश्रमात अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या ठाणे जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या वतीनं वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शांताई वृद्धाश्रमाच्या संचालिका ॲडव्होकेट मनीषाताई झेंडे यांनी जनहित न्यूज महाराष्ट्रला माहिती दिली की उल्हासनगरमध्ये ज्येष्ठ नागरिक आणि बालकांसाठी त्यांनी सुरू केलेल्या या आश्रमात सर्व आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी परिपूर्ण सुविधा आहेत, तर बालकांचे शिक्षण आणि संगोपन व्यवस्थित व्हावे यासाठीही सर्व सोयी करण्यात आल्या आहेत.
आज या ठिकाणी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटना आणि त्यांची टीम यांच्या माध्यमातून ह्या शांताई वृद्धाश्रम मध्ये वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी त्यांचे मनापासून अभिनंदन करते, आभार मानते. आणि या संघटने संस्थेच्या माध्यमातून आपण जे ज्या मुलं आहेत मुलं आहेत मुलं पालकांकडे लक्ष देत नाहीयेत अशा लोकांसाठी एक कौटुंबिक अशा वातावरणाचं आपण या ठिकाणी वृद्धाश्रम सुरू केलेला आहे. वृद्धाश्रम आपण नाही म्हणू शकत आहे, एक त्यांचं एक स्वतःचं एक हक्काचं असं घर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सुरू करण्यात आले. यामध्ये आपण जे आपले नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, जे आपल्याला ज्यांना गरज आहे शेल्टरची, घराची गरज आहे, निवाऱ्याची गरज आहे, अशांना आपण त्यांच्या अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य या सर्व सोयी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आहेत. आपण जर बघितलं तर कौटुंबिक वातावरण असणारे हे आपलं जे घर आहे, आश्रम मी म्हणणार नाहीये, तर अशा पद्धतीचं आपण सुरू केलेलं आहे. ज्या पण व्यक्तींना गरज वाटते, मुलं सांभाळत नसतील किंवा असं वाटत असेल, त्यांनी बिनधास्त कुठल्याही वेळेस अगदी दिवसभर जरी आले, दिवसभरासाठी आले आणि त्यांना वाटले की परत मला संध्याकाळी जायचंय तरी जाऊ शकतात. म्हणजे हे ओपन आपलं असं एक वेगळ्या पद्धतीचं आपण हे सुरू केलेलं आहे वृद्धाश्रम. तर मला वाटतं जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे तुमच्या माध्यमातून पोहोचावं की फॅमिलियर म्हणजे कौटुंबिक कसं वातावरण असेल. त्याचबरोबर आपल्याकडे मुलं देखील आहेत जे श्रमिका महिला मंडळाच्या माध्यमातून खुले निवारागृह आहे. म्हणजे एकंदरीत असं होतं की मुलांना आजी आजोबांचं प्रेम मिळतं आणि आजी आजोबांना सुद्धा त्यांना एकटं नाही वाटणार, त्यांना जे त्यांच्या नातवंडांची जी आठवण येते तर ती जी उणीव आहे ती इथं भरून निघेल आणि मुलांचं देखील एकमेकांना प्रेम मिळेल. अशा पद्धतीचं आपण एक वेगळं एक वातावरण निर्माण केलंय उल्हासनगर शहरामध्ये. एक ते पाच नंबर मध्ये कुणीही यावं आणि याच्यामध्ये सहभागी व्हावं, त्यांना आपलं हक्काचं घर मिळेल असं मी या तुमच्या संघटनेच्या माध्यमातून अपील करते. आणि खूप छान असं तुमच्या संघटनेने आज इथं उपक्रम राबवलाय. आज खरं तर पर्यावरणाचा जर विचार केला तर खूप गरज आहे, झाडं प्रत्येकानं एक झाड लावलं पाहिजे. या वृद्धाश्रमाच्या माध्यमातून जेवढ्या आमच्या आजी लोक आहेत त्या सगळ्या प्रत्येक झाडाचं पालकत्व स्वीकारत आहेत आणि त्याचं संगोपन देखील आम्ही प्रत्येक जण करणार आहेत. मी आणि माझं झाड असं एक आमचं ब्रीदवाक्य असेल आणि त्याचं सगळी संगोपनाची जबाबदारी प्रत्येक आजीची राहणार आहे.
या कार्यक्रमाला अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष हरी अल्हाट, उपाध्यक्ष अशोक शिरसाट, आबासाहेब वाघमारे तसेच प्रतिनिधी आबासाहेब साठे, वृत्तपत्र बळीराजाचे संपादक किरण बनकर, प्रथम न्यूजच्या संपादिका संगीता रणदिवे आणि वृक्षमित्र बी आर पाटील उपस्थित होते.
आज या ठिकाणी श्रमिका महिला मंडळ आणि शांताई वृद्धाश्रम त्या यांचे जे संचालिका मॅडम आहेत मनीषाताई झेंडे, तर मनीषाताई झेंडे यांनी या ठिकाणी वृद्धाश्रम यात आता सुरू केलेला आहे आणि ह्या वृद्धाश्रमामध्ये भरपूर सुविधा त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेल्या आहेत. तर असे त्यांचे जे कार्य आहे आणि आज त्या ठिकाणी आम्ही वृक्ष लागवडीचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. आता जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनल तसेच आमची पत्रकार संघटना यांच्या माध्यमातून सर्वप्रथम मी मनीषाताईंना त्यांचा आभार व्यक्त करतो की असं कार्य त्यांचं पुढेही चालू, जेणेकरून समाजामध्ये कुठेतरी कोणाला तरी एक हक्काचं घर मिळेल आणि ते मिळालेलंच आहे या वृद्धाश्रमच्या माध्यमातून. आणि नागरिकांना मी विनंती करतो की जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं संगोपन करता येत नाही. अनेक लोक परदेशी असतात कामाला, अनेक मुलं असतात जे नोकरी करतात, सून असते नोकरीला, मग त्या ज्येष्ठ नागरिकांची सोय होत नाही. म्हणून उल्हासनगरमध्ये उल्हासनगरमध्ये राहणाऱ्या अशा ज्येष्ठ नागरिकांना एक चांगलं जा एक पर्याप्त आपलं घर मिळालेलं आहे मनीषाताई झेंडेच्या माध्यमातून. आणि त्यांनी या ठिकाणी येऊन मनीषाताईशी भेटून त्यांच्याशी चर्चा करून त्यांना या ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी आश्रममध्ये ठेवून त्यांच्या चांगल्या सुखसुविधामध्ये त्यांचं जीवन पुढील आयुष्य आहे त्यांचं जगण्यासाठी त्यांना एक चांगलं साधन द्यावं. की आपल्या आई वडिलांचं लक्ष द्या, कुठे तुमच्या काही अडचणी असतील आणि तुमच्या कामाधंद्याविषयी कुठं परदेशी जावं लागत असेल तर त्याच्यासाठी मनीषाताईंनी ही जी सुविधा उपलब्ध केली त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा. पुन्हा एकदा जनहित न्यूज महाराष्ट्रतर्फे मनीषाताईंना आमच्यातर्फे अभिनंदन आणि त्यांचं कौतुक करतो.
याशिवाय वृद्धाश्रमातील सेवाधारी आणि महिलांनीही कार्यक्रमात सहभाग घेतला. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ आणि संचालिका मनीषाताई झेंडे यांच्या टीमने केलेल्या अथक प्रयत्नांमुळे हा वृक्षारोपण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
आपल्या उल्हासनगरमध्ये ही जी व्यवस्था झाली ही खूपच चांगली व्यवस्था झाली आहे. कारण बरेच जे वृद्ध लोक असतात त्यांना असं वाटतं की आपण कसं जगायचं, पोरांनी जर सहारा नाही दिला किंवा या धकाधकीच्या युगात, फास्ट युगात जर आईबापांकडे दुर्लक्ष होतं तर असे हे वृद्धाश्रम आणि अशा या झेंडेताई यांनी जे सुरू केलं आहे तर हे खूप मतलब एक कौटुंबिक सारखं, कुटुंबासारखं हे घर आहे आणि हे आपलं घर आहे असं या जे एजड लोक असतात, वृद्ध लोक असतात त्यांना वाटेल आणि ते आपल्या घरात आहेत. आणि त्यांनी सांगितलं की लहान जे आपले नातवंड असतात ते पण इथे येतील आणि ते पण एक खेडीमेडीचं वातावरण होईल, तर त्यांना कोणतीही कमी इथं भासणार नाही किंवा त्यांना दुःख होणार नाही. तर हे आनंदित वातावरण, आनंद भवन जरी म्हटलं तरी चालेल.
या ठिकाणी या वृद्धाश्रममध्ये आता सध्या किती लोकसंख्या आहे, महिला किती आहे, पुरुष आणि बालिका किती आहे, काय सांगाल?
अ, खरं तर आमच्या वृद्धाश्रमामध्ये दहा आजी आहेत आणि चिल्ड्रन्स पंचवीस आहेत, म्हणजे मुलं पंचवीस आहेत आणि आजी दहा आहेत. तर ही आमची त्यांची बैठक रूम आहे, म्हणजे आजी लोक इथे गप्पा वगैरे मारतात अशी. ही रूम आमची म्हणजे टीव्ही रूम आहे. त्याच्यामध्ये अ, दोन तास आम्ही टीव्ही बघायला मुलांना देतो आणि आजींना पण देतो. ते आजी सिरियल बघतात आणि मुलं कार्टून्स बघतात.
आता हे जे आपल्या आजी आहेत या ठिकाणी, तर यांच्या स्वयंपाकाचं आणि जेवणाचं काय सुविधा आहे, कसे काय सांगाल?
सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, चार वाजताचं परत आम्ही चहा, नाश्ता, पोहे जे आहे ते देतो आणि संध्या रात्रीचं जेवण. म्हणजे असे चारही टाइम आजींना आम्ही भरपूर त्यांच्या मर्जीचा, तुम्हाला जे आवडेल ते विचारून आम्ही स्वयंपाक बनवतो. त्याच्यामुळे आजी खूप खुश राहतात की आमच्या मर्जीचा पण भेटतात ते. म्हणजे असं काही नाही की हेच पाहिजे तर हेच खा, तसं काही नाही. आमच्या वृद्धाश्रमामध्ये मोकळं, तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही बनवून खाऊ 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 घालू शकतो. हा आमचा किचन रूम आहे आणि या आजी आमच्या म्हणजे स्वयंपाक वगैरे छान बनवतात.
अ, आजी तुम्ही स्वयंपाक करताय, हा, तर आता तुम्हाला एवढे जे आता सं- अ, सांभाळ करायचं आहे, तर तुम्हाला कसं वाटतं की आश्रम मध्ये, मला तर वाटतं की तुम्हाला बघितलं तर असं वाटतं की तुम्हाला हे आश्रम वाटतच नाही, घरच असल्यासारखं वाटतं.
मला घरा आम्हाला घर घरासारखंच वाटतं आणि चांगलं वाटतं आणि चांगली संस्था आहे आणि लेकराचं बी खाणं पिणं सगळं व्यवस्थित हे सगळं टायमावर जेवण खाऊन सगळे.
तुम्ही काय सांगाल?
हा आमच्या वरच्या रूम एसी रूम मधला हा बैठक रूम आहे, जिथं की सगळेजण असे मिळून मिसळून गप्पा मारू शकतात. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी आम्ही टेबल पण अवेलेबल केलेला आहे. म्हणजे जेवण करताना व्यवस्थित आरामशीर करू शकतात, की खाली बसू शकत नाही त्यांच्यासाठी टेबल्स अवेलेबल आहेत. हा आमचा स्टोर रूम आहे आणि आमच्या इकडे इकडे बाथरूम आहे, तर त्याच्यामध्ये मशीन पण अवेलेबल आहे की आम्ही रोजच्या रोज सगळे कपडे स्वच्छ धुवत असतो मशीनमध्ये.
अ, ज्या ठिकाणी आता काही ज्येष्ठ नागरिक असतात त्यांना थंड पाणी जमत नाही, तर मग त्याच्यासाठी सुविधा आहे का?
त्याच्यासाठी सुविधा आहे, आम्ही इथे गिझर लावलेला आहे. हा आता आमचा एसी रूम मधला हा दुसरा बेडरूम आहे की जिथे एवढे मोठे मोठे रूम आहे आणि असं वाटतच नाही की म्हणजे हे वृद्धाश्रम आहे, असं वाटतं हे आपलं घरच आहे. एवढे छान छान रूम आहे, स्वच्छता एकदम मस्त आहे.
शांताई वृद्धाश्रम या ठिकाणी संपूर्ण सुविधा ज्येष्ठ नागरिकांना ज्या लागतात त्या पूर्ण सुविधा इथे उपलब्ध आहेत. किचन आहे, तिथे जेवणाची व्यवस्था होते, त्या स्वयंपाक करण्यासाठी एक मावशी आहे, त्याच्यानंतर मेडिकल ट्रीटमेंट आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी, बालकांसाठी ज्या सुविधा पुरवलेल्या आहेत ते कौतुकास्पद आहे. आणि पुन्हा एकदा आमच्या अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आम्ही मनीषाताईंना त्याचं कौतुक करून त्यांचं अभिनंदन करतो की त्यांचं कार्य असंच भरभराटीने पुढे राहावं आणि ज्येष्ठ नागरिक गरीब असतील, गरजवंत असतील त्यांच्यापर्यंत ही मदत पोहोचावी. धन्यवाद.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.